चला मी तुम्हाला आज दाखवतो dragon फ्रूटला फुलं कसे लागतात आणि मग त्याच्यानंतर फळं कसे येतात ते. हे फुलं आहेत dragon फ्रूटचे, हे सगळे आधी आधी असे राहता, आता ही कळी आहे, हे अजून उमललेले नाही, हे सगळे रात्री उमलून गेले. हे dragon फ्रूटचे फुलं आहे ना, ब्रह्मकमळासारखे रात्रीच उमलून जाता आणि ते उमलल्यानंतर ते जेव्हा सुकतात त्याच्यानंतर मागे त्याच्या मागे dragon फ्रूटचं फळ लागतं. म्हणजे समजा आता हे फूल आहे ना, तर या फुलाच्या मागे इथे आता ते फळ येईल. हे पुढचं फूल सगळं सुकून जाईल आणि इथे मागे फळ येईल. मी बघतोय तुम्हाला तसं दाखवायला आहे का जिथे फूल सुकलेलं आहे आणि dragon फ्रूट यायला सुरुवात झालेली इथे. हां, इथे आहे. इथे हे हे फूल होतं जे सुकलेलं आहे ते ते सुकून गेलं आणि मागे आता dragon फ्रूट येत आहे. वरती गच्चीवर एक dragon फ्रूट आलेलं आहे, ते काढून घेऊ. हे बघा किती फुलं उमलून गेलेले. आणि हे dragon फ्रूट, या पानांना काटे खूप राहतात म्हणून लय जपून काढावं लागतं ते.